समाज व्यवस्थेमध्ये खिशामध्ये पैसा असेल तरच लोक नमस्कार करतात ना. आणि आजच्या समाज व्यवस्थेमध्ये, आजच्या राजकारणामध्ये सामान्य माणूस मोठा होण्याची शक्यताही नसते. ज्याच्याकडे संस्था आहेत, बँका आहेत, साखर कारखाने आहेत किंवा सरकारी तिजोरीच्या संबंधित कुठले युनिट आहेत, असेच लोक राजकारणात येतात, समाजकारणामध्ये येतात, दानधर्म करतात, मदत करतात, अनेक गोष्टी करतात. आणि त्यातल्या त्यात महायुतीचे कार्यकर्ते तर खूपच श्रीमंत आहेत. आणि महायुतीमध्ये महायुतीचे आमदार असतील, महायुतीचे तालुकाध्यक्ष असतील, जिल्हाध्यक्ष असतील किंवा महायुतीतल्या घटक पक्षाचे शिंदे आणि पवार म्हणजे अजित पवारांच्या घटक पक्षाचे काही लोक असतील, हे प्रचंड श्रीमंत मंडळी आहेत. यांच्याकडे कुठलाही कार्यक्रम असो, खर्च करण्याला ही मंडळी मागं पुढं पाहत येत नाही. महाविकास आघाडीचं मात्र असं नाही. महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आर्थिक बाबतीमध्ये अत्यंत दळभद्री आहेत, म्हणजे त्यांचा हात खिशात जातच नाही. मग ज्याला तालुक्याची आमदारकी लढवायची आहे असाही कधी आपल्या खिशामध्ये हात घालत नाही, ज्याला नगराध्यक्ष व्हायचं आहे असाही कधी दमडी खिशातून बाहेर काढत नाही. ही महाविकास आघाडीची अवस्था आहे. परंतु महायुतीच्या लोकांच्याकडे मात्र पैशाला कमी नाही. त्या विषयावर आज मी आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, latur जिल्ह्यातल्या ausa तालुक्याच्या ausa शहरातल्या एका दानशूर व्यक्तीची गोष्ट मी आपल्याला सांगणार आहे. ते दानशूर व्यक्ती आहेत स्वर्गीय नवाबुद्दीन शेख यांचे सुपुत्र डॉक्टर अफसर_शेख. डॉक्टर अफसर_शेख हे मूळतःच नवाबुद्दीन शेख या शिक्षण सम्राटाच्या घरात जन्माला आल्यामुळे ते श्रीमंतीतच जन्माला आले होते. त्यांचं सगळं राजकारणच श्रीमंत झालं आणि जेव्हा ते राजकारणात आले तेव्हा हजार एक कोटीच्या चेकवर त्यांना सही करण्याची संधी मिळाली. परंतु हे सगळं करत असताना, राजकारण करत असताना हा माणूस सातत्याने आपल्या तिजोरीत असलेला, आता तो तिजोरी तिजोरीत तो पैसा कुठून येतो याचा शोध आपण घेऊ शकत नाही, आपण सामान्य माणसं आहोत, पण आपल्या तिजोरीत असलेला पैसा गोरगरिबांच्या मदतीसाठी सातत्याने खर्च करतो. मग दिवाळी असली की दिवाळीमध्ये शहरातल्या सर्व नागरिकांना, जवळपास प्रत्येक नागरिकाच्या घरी दिवाळीचे फराळाचे पाकिटं, फटाक्याचे पाकिटं जातात. आणि मग ईद असली की मग शिरकुर्ब्याचं सगळं साहित्य शहरभरामध्ये म्हणजे चार पाच हजार लोकांच्या घरामध्ये अशा पद्धतीची पाकिटं पाठवली जातात. शाळा सुरू होताना सगळ्या विद्यार्थ्यांसाठी ज्या जे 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 विद्यार्थी उपलब्ध आहेत त्यांना बॅगा, वह्या, पुस्तकं यांचं वाटप सुद्धा अफसर_शेख हे सातत्याने करतात. बकरीदला घरोघरी मटण पाठवतात, मटणाचा मसाला, त्यासाठी लागणारं साहित्य पाठवतात. आणि निवडणुकीत तर काय अफसर_शेख यांचे जे मतदार आहेत ausa शहरातले ते मालामालाच असतात, त्यावर अधिक बोलायची आवश्यकता नाही. परंतु अफसर_शेख यांनी अजित पवारांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ausa शहरामध्ये चक्क चांदीची नाणी वाटली. म्हणजे ausa शहरामध्ये अफसर_शेख यांना मानणारा खूप मोठा मतदार वर्ग आहे किंवा खूप मोठे नागरिकांची संख्या आहे. तर अशा नागरिकांना एकत्र बोलवून आपल्या नेत्याचा वाढदिवस साजरा करण्याच्या हेतूने एका आरोग्य शिबिराचंही आयोजन करून आणि या शिबिरामध्ये प्रत्येक नागरिकाच्या, महिलेच्या, खास करून ज्या ज्या महिला कार्यक्रमाला उपस्थित राहिलेल्या आहेत त्या महिलांच्या हातावर एक एक चांदीचं नाणं, साधारणपणे दहा ग्रॅमचं एक एक नाणं ते अजित पवारांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भेट करतात. आणि मग उपस्थित जो त्यांचा जो जनसमुदाय आहे आपण बघताय, हे पहिल्यांदा हा व्हिडिओ पहा, त्यानंतर चांदीचं नाणं देतानाचे हे व्हिडिओ पहा. अफसर_शेख यांचे सुपुत्र प्रिन्स शेख हे चांदीचे नाणे वाटतायत. आणि त्यानंतर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले पत्रकार आमचे मित्र अशी आशिफ पटेल यांचं जरा निवेदन आहे का.
राज्याचे उपमुख्यमंत्री ajitdadapawar यांचा आज वाढदिवस. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रभरमध्ये अनेक कार्यक्रम घेतले. कोणी फळ वाटप केलं असेल तर कोणी कंबल वाटप केलं असेल, मात्र latur जिल्ह्यामध्ये अजितदादा यांचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा केला. तो म्हणजे महिलांचा सन्मान करत चक्क चांदीचे नाणे वाटप करून हा वाढदिवस latur जिल्हाध्यक्ष डॉक्टर अफसर_शेख यांनी साजरा केलेला आहे.
आणि ज्यांनी हा एवढा प्रचंड मोठा कार्यक्रम घडवून आणला ते डॉक्टर अफसर_शेख, त्यांना या कार्यक्रमाविषयी काय वाटतं हे थोडं थोडक्यात ऐका.
गेल्या अनेक वर्षापासून ausa किंवा शहरामध्ये किंवा latur जिल्ह्याच्या विविध भागामध्ये आरोग्य शिबिर आम्ही घेत असतो, परंतु आम्हाला असं नजरेस आलेलं आहे की महिलांची उपस्थिती किंवा तपासणी करण्यासाठी ते निरुत्साही असतात. त्यामुळं अशी एक या ठिकाणी आम्ही ट्रिक करून महिलांना जास्तीत जास्त या शिबिराकडं आम्ही या ठिकाणी बोलावलेलं आहे. या माध्यमातून आमचा उद्देश असाच आहे की महिलांच्या आरोग्याची तपासणी व्हावी. आता आपण पाहत असाल की शुगर तपासणीसाठी इथं महिला येऊन पोहोचलेल्या आहेत, पण ते रक्त देत नाहीत. परंतु आम्ही त्यांना सांगितलं आहे की आपण सर्वच तपासण्या करून घ्या आणि आपल्याला हे चांदीचं नाणं आम्ही या ठिकाणी नारी सन्मान म्हणून या ठिकाणी भेट देत आहोत.
ऐकलं तर मित्रांनो, या कार्यक्रमाला जी जमलेली मंडळी होती, सांगितलं जातं की ते अफसर_शेख यांचे मतदार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ते मतदार आहेत. आणि गडबड काय झाली लोकसभेच्या निवडणुकीमध्ये? लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अफसर_शेख यांना मानणारा ausa शहरातला त्यांचा संपूर्ण समाज हा महाविकास आघाडीकडे गेला. म्हणजे मशाल या ओमराजे निंबाळकर यांच्या चिन्हावर त्यांनी शिक्के मारले. अफसर_शेख यांनी खूप सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु ausa शहरातला मुस्लिम समाज अफसर_शेख यांचं ऐकला नाही किंवा ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. आणि पूर्णपणे शहरामधून नेहमी अफसर_शेख यांच्या बाजूने खंबीरपणे उभा असलेला मतदार पूर्णच्या पूर्ण या वेळेला शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडे गेला. याचा खूप मोठा धक्काही अफसर_शेख यांना बसला की गेल्या अनेक वर्षापासून आपण हजारो लाखो रुपये या सगळ्या मतदार बंधू भगिनीवर खर्च करतोय आणि मला सोडून ही सगळी मंडळी निघून गेली, म्हणजे मशालीकडे निघून गेली. आणि त्यामुळे ausa शहरामध्ये, तालुक्यामध्ये अफसर_शेख यांचं जे वजन होतं ते वजन सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कमी झालं किंवा आता अफसर_शेख यांच्या बाजूला लोक राहिले नाहीत अशा प्रकारची चर्चा शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये सुरू झाली. पण पुन्हा ही सगळी प्रक्रिया लक्षात घेऊन अफसर_शेख यांनी आपला जो मदतीचा हात आहे तो जरा अधिक ढिला करण्याचा प्रयत्न केला किंवा अधिक खुला करण्याचा प्रयत्न आता सुरू केलेला आहे. विधानसभा निवडणुका ही आता जवळ आहेत, त्यानंतर त्यानंतर नगरपालिकाच्या निवडणुका आहेत. अफसर_शेख यांचा नगरपालिकाच्या निवडणुकांवर डोळा असतो, हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. परंतु आता विधानसभेमध्ये अशा पद्धतीचा फटका बसू नये किंवा नगरपालिकेपर्यंत आपला असलेला संपूर्ण मतदार गायब होऊ नये या भीतीपोटी अफसर_शेख यांनी आता आपल्या मदतीचा हात मोठा करायला सुरुवात केलेली आहे. आणि म्हणून ajitदादांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून बघा, म्हणजे अजित पवारांनी ही गोष्ट जरा विचारात घेतली पाहिजे. अफसर_शेख यांचं राजकीय पुनर्वसन मोठ्या पद्धतीने करणं आवश्यक आहे, कारण दादाच्या वाढदिवसाला चांदीची नाणी वाटणारा हा महाराष्ट्रातला एकमेव कार्यकर्ता आहे. आणि अफसर_शेख यांनी अफसर_शेख युवा मंचच्या बॅनरखाली आपण जरा थोडंसं युवा मंचने चांदीच्या नाण्यावर आपल्या अफसर_शेख यांचं नाव कसं करलं तेही जरा पहा. तर अशा पद्धतीचे चांदीचे नाणे आपल्या मतदारांना, शहरातल्या नागरिकांना अफसर_शेख यांनी वाटली. साधारणपणे सत्याऐंशी ते नव्वद हजार रुपये किलो असं काहीतरी चांदीचा सध्या भाव आहे. आणि आम्ही प्रयत्न केला की साधारण किती कॉईन वाटले, पण त्याची संख्या आमच्यापर्यंत येऊ शकली नाही, किंवा साधारण किती किलो चांदी आणली होती त्याचाही परफेक्ट फिगर येऊ शकला नाही. परंतु त्यांच्याच एका कार्यकर्त्यानं सांगितलं की एक पोतं भरून असे कॉईन होते. आमच्याकडे मराठवाड्यामध्ये पोतं भरून म्हणजे साधारण शंभर किलोचं ते एक एक गोणी असते आमच्याकडे, त्याला पोतं म्हणतात. तर त्या शंभर किलोच्या गोणीमध्ये भरून चांदीची नाणी आणली होती. आता शंभर किलो चांदीच्या नाण्याचा भाव किती झाला असेल याचं काय बेरीज आणि गणित मला येत नाही, आपण सगळ्यांनी करायचं आहे. नव्वद हजार रुपये साधारणपणे एक किलोचा भाव आहे. शंभर किलो त्यांनी असे कॉईन्स तयार करून आणले होते आणि ते शहरभरामध्ये ajitदादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अफसर_शेख यांनी वाटले. आता त्यांनी ते किती किलो वाटले याच्यापेक्षा अशा पद्धतीची चांदीची नाणी वाटावीत लोकांना आणि प्रत्येकाच्या हातावर चांदी ठेवावी आपल्या नेत्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं, ही कल्पना अफसर_शेख यांच्या किंवा अफसर_शेख युवा मंचच्या डोक्यात येणं ही सुद्धा अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. एखाद्याकडे प्रचंड पैसे असतात, अगदी एक एक व्यक्ती अगदी चार चार वर्षामध्ये हजार हजार कोटीची प्रॉपर्टी जमा करतो आपल्या पद आणि प्रतिष्ठेच्या नावावर, परंतु हाताला दानत नसते. अफसर_शेख यांचं कौतुक या बाबतीत महाराष्ट्रभरानं करावं अशी परिस्थिती आहे की या कार्यकर्त्याच्या हाताला खूप मोठं दातृत्व आहे. सदैव हा आपल्या कमाईतला हिस्सा लोकांना दान करतो. आता मला सांगा, जो व्यक्ती एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सातत्याने दान करत असतो त्याचं उत्पन्न सुद्धा तेवढ्याच पद्धतीचं मोठं असतं किंवा त्यांच्या उत्पन्नाचे मार्ग सुद्धा तेवढ्या पद्धतीनं मोठे असतात. आपल्याला त्यांच्या उत्पन्नात जायचं नाही, आपल्याला फक्त त्यांच्या दातृत्वाच्या हाताकडे पाहायचं आहे. आणि ajitदादांचा हा कडवा सैनिक किंवा कडवा कार्यकर्ता आपल्या नेत्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ausaमध्ये चांदीची नाणी वाटून लोकांना आपल्या नेत्याला शुभाशीर्वाद द्यावेत किंवा आपल्या नेत्याच्या पाठीमागं लोकांनी उभं राहावं अशा पद्धतीचं आव्हान करतोय. ही काही छोटी गोष्ट नाहीये. आता समाज जीवनामध्ये आणि राजकारणामध्ये या सगळ्या गोष्टी किती महत्त्वाच्या आहेत, महत्त्वाच्या आहेत का नाही, अशा गोष्टीमुळे समाज जीवनावर नेमका काय परिणाम होईल, कुठल्या पद्धतीची समाज रचना अस्तित्वात येईल, हे अनेक प्रश्न आहेत. आपल्याला त्या प्रश्नामध्ये आज जायचं नाही. परंतु अफसर_शेख, डॉक्टर अफसर_शेख हे धार्मिक वृत्तीचे सुद्धा आहेत. सातत्याने ते हजला जातात, उमऱ्याला जातात, आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. आणि आपल्या कमाईतला हिस्सा लोकांना दान केला पाहिजे याच्या प्रकारची सातत्याने त्यांची भावना असते. या भावनेपोटी आणि आपल्या नेत्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एवढं मोठं पुण्याचं काम अफसर_शेख यांनी केलंय. ज्यांना ज्यांना चांदीची नाणी मिळाली ती सगळी मंडळी, गोरगरीब मंडळी आपल्या हातावर ते चांदीचं नाणं घेऊन आता या नाण्याचं नेमकं काय करायचंय अशा विचारामध्ये घराकडे जाताना मी पाहिलंय. एक दोघांना विचारण्याचा प्रयत्नही केला की अफसर भाई ने आपको जो ये चांदी दी है उसका क्या करेंगे, तो वो बोले कि हम अभी कुछ नहीं बता सकते, आ, वो दुकान में जाने के बाद हमको पता चलेगा कि इसकी कितनी कीमत है और कितने पैसे मिलते. अर्थात ही सगळी चांदीची नाणी ही गोरगरीब माणसं काही आपल्या घरात ठेवणार नाहीत, त्यांच्या आर्थिक अडचणीसाठी ते ते विकून मोकळं होतील. त्यांनी काय करावं हा त्या नागरिकांचा प्रश्न आहे. परंतु आपण सगळ्यांनी मात्र अफसर_शेख यांचं कौतुकच केलं पाहिजे की अशा पद्धतीचं दान करण्याची क्षमता, दान करण्याची वृत्ती, दान करण्याचं दातृत्वासारखं मन अफसर_शेख यांच्याकडे आहे. असंच मन महाराष्ट्रातल्या सर्व कार्यकर्त्यांचं असलं पाहिजे. त्यामुळं निदान गोरगरिबांचा फायदा तरी होईल आणि आपली कम आपण कमवलेली जी संपत्ती आहे ही सगळीच संपत्ती हडप करण्यापेक्षा त्यातला काही हिस्सा जर अशा पद्धतीनं गोरगरिबांच्या कामाला आला तर त्याचं निश्चितच कौतुक होईल. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ajitदादांच्या वाढदिवसानिमित्त ausaमध्ये घेतलेला अशा पद्धतीनं चांदीचे नाणे वाटण्या वाटप करण्याचा कार्यक्रम हा महाराष्ट्रातला एकमेव कार्यक्रम आहे. आणि म्हणून ausaतल्या अफसर_शेख यांच्या मतदारांनी किंवा त्यांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांनी ajitदादांना त्यांच्या वाढदिवसाचं खूप खूप अभिष्टचिंतन या निमित्तानं केलेलं आहे. महाराष्ट्राने अशा दातृत्व करणाऱ्या अफसर_शेख सारख्या तरुणाला सतत शुभेच्छाच दिल्या पाहिजेत, कारण देणाराचे हात हे हजार आहेत असं पूर्वी म्हटलं जात होतं, पण आता अशी परिस्थिती राहिली नाही. देणाऱ्याने आपले हात खूप आकडते घेतलेले आहेत. घोषणा मोठ्या केल्या जातात, प्रत्यक्षात लोकांच्या हातावर कोणी काहीच देत नाही. परंतु आमचा मित्र असलेला डॉक्टर अफसर_शेख हा मात्र दातृत्वाच्या बाबतीमध्ये सदैव पुढे असतो. त्याचे हात यापुढच्या काळातही सदैव पुढेच राहावेत. चांदीची नाणी वाटण्यापर्यंत त्यांच्या दातृत्वाची मजल गेलेली आहे. भविष्यामध्ये त्यांच्या हातून सोन्याची नाणी वाटली जावीत अशा शुभकामनाही आपण या निमित्तानं व्यक्त करू आणि अजित दादांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभकामना देऊ आणि थांबू. अशाच महत्त्वाच्या घटनांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.